जय शिवराय भावनो, आपलं नाव Shantanu Gadekar आणि माझा भाऊ गौरव लाटे. आम्ही सध्या रायगडच्या पायथ्याशी आहे आणि इथे एक हॉटेल करून राहिले, एक रूम म्हणून म्हणू शकतो आपण त्याला. इथं आंघोळ बिंघोळ केली आम्ही आणि आता फ्रेश झालो. आता नाश्ता वगैरे करायचा आणि मग रायगडवर चढायला सुरुवात करायची. प्लेट पोहे बोलवले भावांनो नाश्त्याला. आता नाश्ता वगैरे करू आणि मग गाड्याकडेच निघू. हॉटेलमधून बाहेर आलो भावांनो. हॉटेल रायगड होती. तुम्हाला थांबायचं असलं तर रात्र झाली तर तिथे थांबू शकता तुम्ही, काय अडचण नाही. आणि आता चाललो रायगडवर सीधा. बाप कसलं वादळ, कसली हवा आहे बाई. इकडे डायरेक्ट नुसते ढग दिसते की नाही आपल्या फोनमधून, पण तरी बा नुसते ढग. आता रायगडचं पहिल्या पायरीचं दर्शन घेतलं मित्रांनो आणि आता चाललो वरती. आता फक्त 100 पायऱ्या पण चढल्या नसेल. बॅगेत 15-20 किलो वजन आहे. मरणाचा दम लागला. हा हा म्हणलं होतं जिरणार नाही, पण लवकरच जिरले. महाराजांची कीर्ती बेभान, हा मला फुटला आहे घाम, पण तरी पण गड चढायचं काही सोडणार नाही. आता समान रस्ता लागला भावांनो इथून, म्हणून काही अडचण नाही आता. मग भाऊ बाबा गड अजून किती राहिला?
हो ना. <laughs> अजून भरपूर आहे हो.
भरपूर आहे, तरी आपण किती टक्के चढलो असाल?
हा, 50% जास्त आलो.
हो का? तुम्ही वय काय असं बाबा तरी तुमचं?
अजून अर्धा तास. माझा का 54 वर्ष.
हां, 54. एकले झाले?
नाही नाही, बरोबर. हा, 54 54 पण.
57 रनिंग आहे का? 57.
हा, आपण एकाच रेंजमधले.
हो, चला मग चला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. इतका घामाला, पण आता इथं वॉटरफॉल आहे. हाच वॉटरफॉल, इथं आंघोळ करून घ्या काय डायरेक्ट. हो हा येऊ पा पुढचा. मग भाऊ कसं आहे रायगड? एक नंबर. एक नंबर का? झाली का हाऊस का नाही? चाली का? पहिल्यांदा आली का? हो.
आणि चढून चढून आम्हाला लागलाच पहिला दरवाजा रायगडचा. तर चला.
आमचा टेंट जप्त करून घेतला. ते म्हणे की मुंबईला परमिशन घ्यावं लागेल. हा म्हटलं जाऊ द्या मग, आता राहू 6 तास किंवा 7 तास वरती राहू, मग डबल खाली जाऊ. हा मग वाटलं सकाळचं येऊ दिसन मस्त पैकी भारी, पण ते काही खरं दिसत नाही. जाऊ द्या, सोडा विषय ते. आता पाहू शकता इथं.
रायगडची पहिली सूर्यकिरण डायरेक्ट चेहऱ्यावर. ते व्हिडिओमध्ये पाहत होतो, ते रिअलमध्ये पाहते. हे पहा, हे खांब तुम्ही भक्कम व्हिडिओमध्ये पाहिलं असेल ना हा खांब.
हा आहे भावांनो हत्ती तलाव आणि त्याच्याच डाव्या साईडनं थोडं बाजूला टकमक टोकाचा रस्ता आहे. तर चला मग डायरेक्ट आता थेट टकमक टोकावरती इकडून. पहिल्या लोकांनी बनवेल स्ट्रक्चर आलं कसं राहतं, ते दिसतं ते नसतं, म्हणून तर आम्ही फसतो. कारण की आम्हाला दिसत होतं टकमक टोकावरचा रस्ता, तर आम्ही थेट निघालो त्या रस्त्यानं. आम्हाला वाटलं की शॉर्टकट पडत इकडून, पण त्याचा उलटं झालं. आम्ही वरती चढलो आणि मग नंतर समजलं की खाली पण उतरणं आहे, आता खाली उतरून इकडे जाणं आहे. तर चला रायगडवरती गेल्यावर खरं म्हटलं तर स्वर्ग दिसतोच.
नो, ते स्वप्न होतं आपलं रायगड गडावर यायचं, ते आज पूर्ण झालं. आणि काल बड्डे होऊन गेला म्हटल्यावर याच्यासारखा भारी मुवमेंट काहीच असू शकत नाही. आता सध्या टकमक टोकावर आहे.
टकमक टोकाच्या बाहेर एक विशेष गोष्ट डायरेक्ट जीव घाबरवणारी. पहिले कधी सजाच्या तौरवर डायरेक्ट इथून पोत्यात गुंडाळून फेकून देत आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांना आता लोक कोणाला ही सजा दिली नव्हती, पण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना कोणाला सोडलं नव्हतं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मला ते टावर दिसतं का माहीत नाही, पण आम्ही डायरेक्ट तिथून चालत चालत आलो वरती गडावरती. आणि ते जवळ नाही, लय लांब आहे, दिसायला फक्त जवळ दिसतं मध्ये, तरी पाहू शकता तिकडे ढग वगैरे दिसते. आणि असं इकडून आलो आम्ही.
आता आपण बाजारपेठ या गल्लीन चाललो आहे इथून.
लोक ह्या बाजारला येताना पायदळ येत नव्हते, लोक घोड्यावर बाजार करत जाय असं ऐकलं होतं बॉम्बे. महाराजांच्या काळात किती भारी दिसत असन, तेव्हा भाजीपाला लावत असन तिथं मस्त, आणि तेव्हा बाजारला येत असन लोक, काही कर्मचारी.
आता कधी हे सर्व जास्त इथून बाजार केला असता. राजांचं दर्शन घेतलं आणि आता वरती चाललोय गडाकडं.
हे आहे भावांनो राजांचा राजदरबार. डायरेक्ट गेटामधून राजे दिसतात. हे पहा असा काही गेट आहे ह्यो. छावा चित्रपट पण इथंच शूट झालेला आहे असं म्हणण्यात येतं बुवा. हे पहा आतमध्ये येऊन काही असं दिसतं वरचं आणि पहा असं म्हणजे वर पाहिलं की डायरेक्ट डोळे घुमाले ते पहा. आणि इकडून हे साईडचं तोफ वगैरे ठेवायसाठी, ढोल नगारे ठेवायसाठी राहते. आणि ह्या पहा इकडे पुढून डायरेक्ट महाराज दिसते.
हे बा महाराजांचं इथं दर्शन घेतलं आणि इथं महाराज सिंहासनावर बसायचं आहे आणि पुढं पुरी पब्लिक राहत आहे. काय अडचण आहे, काय अडचण नाही, इथं न्याय निवाडा वाज आहे. इथं काही प्रधान बसायचं आहे, महाराजांचे प्रधान मंत्री ते असे बसायचं आहे आणि इथं न्याय निवाडा वाज आहे भावांनो.
किल्ल्या ठिकाणी आलो आपण, समजून घ्या रायगड वगैरे, तर असं वाटतं की त्या काळात असतो आपण तर किती पॉश असतंय, किती भारी असतं खरंच राव. तवाच्या लोकांची लाईफ, तर ते राजासाठी लढले, त्यांना सल्यूट डायरेक्ट.
आणि ही होती छत्रपती शिवाजी महाराजांची रूम म्हणजेच राजवाडा. इथं महाराज राज आहे.
इथं सध्या राजांचा राजवाडा होता, म्हणजे आम्ही तिथं थांबेले ते राजांचा राजवाडा आहे, पाहू शकता तुम्ही. आत्ता दर्शन घेतलं मागे तिथं.
आता मी सध्या त्या रूममध्ये आहे. इथं छत्रपती शिवाजी महाराजच्या काळात सिक्के वगैरे बनवले जात आहे, म्हणजे इथं तापवले जात आहे आणि ह्या पाण्यात त्याला थंडी करून पहिले आकार द्यायचा आहे, मग थंडी करून ठेवू आहे. आणि ह्या इकडं सगळ्याकडून दिवे वगैरे लावले राहत आहे. आता काहीतरी अशा हालत आहे, म्हणजे मला तेवढं माहिती तेवढं सांगू राहिलो तुम्हाला. आणि हे आपल्या महाराजांचा बाथटब, म्हणजे महाराज इथं स्विमिंग पूल म्हणू शकतो आपण. महाराज इथं सकाळी सकाळी स्नान करत आहे. आंघोळ.
भावांनो, या ठिकाणी आहे आम्ही सध्या. ही धान्य ठेवण्याकरता महाराज कोठी म्हणून उपयोग करत आहे. अशा प्रकारे 3 कोट्या इथं, 1 2 3, आणि हिच्यात धान्य राहत आहे. महाराजांच्या राजवाड्यातून महाराजांचं दर्शन घेतलं आणि आता जगदीश्वराच्या मंदिराकडे चाललो. आता जगदीश्वराचं दर्शन घ्यायला आता तिथंच भेटू आपण. आहे भावांनो जगदीश्वराच्या मंदिरात आणि लाईन पाहू शकता तुम्ही, गर्दी गर्दी लय भक्कम आहे. पाहू होतं दर्शन का कसं.
तर भावांनो आता ह्या परिस्थितीत काही जगदीश्वराचं मंदिर आहे भावांनो. जगदीश्वराच्या मंदिरासमोर छत्रपती शिवाजी महाराजांना अखेरचा श्वास घेतला, त्यांची ही समाधी. सरदार हिरोजी इंदुरकर यांचे दर्शन घेऊन आता निघालो आम्ही गडाच्या पायथ्याशी.
भावांनो, आता छत्रपती शिवाजी महाराजांची समाधीचं दर्शन घेतलं आणि आता जगदीश्वराच्या मंदिरापाशी आपला ब्लॉग समाप्त होतो आता. तर ब्लॉग कधी आवडला असेल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.